नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कष्ट, जिद्द व ध्येय असल्यास यश निश्चित. संपादक माननीय जीवन मोहिते सर यांच्या शाळेतील मुलांना मोलाचे मार्गदर्शन. सातारा उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, नागठाणे, तालुका जिल्हा सातारा या संस्थेतर्फे द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष व संपादक जीवन सखाराम मोहिते सर यांना आर्ट ऑफ युनिव्हर्सिटी फरीदाबाद यांची पी एच डी डॉक्टरेट ही पदवी नुकतीच प्राप्त झाली म्हणून त्यांचा सत्कार दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. या सत्कार प्रसंगी आपले विचार मांडताना ते म्हणाले, मला जर्नलिझम अँड सोशल वेलफेअर या विषयाशी निगडीत पी एच डी ही पदवी प्राप्त झाली आहे. मी नागठाणे जवळील जांभळेवाडी गावचा रहिवासी असून सामाजिक व शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात भरपूर कामे केले. मुलांनो, आपल्या यशस्वी व्हायचे असेल तर कष्ट व जिद्द समोर ध्येय असले पाहिजे. जगात कोणतीही गोष्ट अवघड नाही, करायची जिद्द असली पाहिजे. आपले जे स्वप्न आहे, कुणाला चांगला officer, I P S, A P I, doctor बनायचे आहे, त्या दृष्टीने मेहनत करून त्या क्षेत्रात आम्ही कसे यशस्वी होऊ याची ध्येय व धोरण समोर ठेवून परिश्रम घेतलं पाहिजे, तरच आम्ही यशस्वी होऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठरा अठरा तास अभ्यास करत होते, त्यामुळे ते राज्याचे संविधानाचे शिल्पकार झाले. आपल्यालाही यश मिळू शकते, त्या दृष्टीने आपण ध्येयवादी राहिले पाहिजे. मी या गावचा नागरिक असून माझा सत्कार केला. सर्व संस्था सदस्यांचे आभारी आहे व कोणतीही अडचण आल्यास शिक्षक या नात्याने मी अवश्य मदत करेल अशी ग्वाही देतो. प्रास्ताविक माजी प्राचार्य पठाण सर यांनी केले. ते म्हणाले, आमच्या शाळेत मोहिते सर येणे म्हणजे आमच्या शाळेचे भाग्य आहे. संस्थेचे सचिव असलमभाई सुतार म्हणाले, मोहिते सरांना जो मान मिळाला आहे तो त्यांचा नसून आमच्या शाळा व गावाचा मान सन्मान आहे. त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांचे आभार अभिनंदन केले. टाळ्यांच्या गजरात सर्व मुलांनी त्यांचे स्वागत अभिनंदन केले. यावेळी प्राचार्य, शिक्षक, शिक्षिका व सर्व विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. तसेच सरांना पुन्हा एकदा शाळेच्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी निमंत्रित करण्यात आले.
लाइब्रेरी कोर्स नहीं, लाइब्रेरी कोर्स रहता है, एल टी सी बोलते हैं उसको. और बिलीफ, लाइब्रेरी साइंस और डॉक्टरेट और एम फिल भी है ये, इनको डॉक्टर की पदवी से इनको सम्मानित किया गया है. ऐसी हस्ती आज हमारे स्कूल में आई है और अपना परिचय और वो जो कुछ काम करते हैं उसके बारे में वो अपने अपने को बताएंगे, बराबर?
जरा मार्गदर्शन करा.
हाँ, तो मार्गदर्शन करेंगे. सभी छात्र शांत बैठे.
मराठीत बोललं चालतं ना?
हा, चालतंय सगळं.
हा, मराठीत चालतं चालतं.
समजते ना सगळ्यांना मराठी?
हा.
पहिल्यांदा सगळ्यांना नमस्कार. आज आपल्या या शाळेच्या व्यवस्थापकांनी, शिक्षक वर्ग असतील, इथं मला बोलवलं आणि माझा यथोचित सत्कार केला. सन्मान मिळणं हा सुद्धा एक फार मोठं भाग्य लागतं आणि ते मला आज या शाळेमध्ये लाभलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा सर धन्यवाद, आभारी आहे. आणि मला इथं बोलवलं, यथोचित सन्मान केला. तर या सन्माना पाठीमागचं कारण किंवा जी मला आज डॉक्टरेट पदवी मिळाली, तर बाळांनो तुम्हाला सांगायचं कारण एकच आहे, ध्येय पाहिजे आपलं कोणत्या गोष्टीकडं. आपण त्या ध्येयानं प्रवाहानं जर वाहत गेलो तर आपल्याला कुठलीही गोष्ट जगामध्ये अशक्य नाही. पी एच डी डॉक्टरेट मिळवण्यासाठी मी तीन वर्ष प्रयत्नशील होतो सर. तीन वर्षानंतर मला यश आलं, पण त्या यशामागचं गमक असं आहे की त्यात वेळ मी एवढं सगळं समाजकार्य बघून सुद्धा रात्रीचा एक नंतर रात्री तीन वाजेपर्यंत अभ्यास करायचो पी एच डीचा आणि तीन नंतर झोपून जायचो.
व्हिडिओ.
म्हणजे त्याच्या मागचं कष्टसुद्धा आहे. पी एच डी अशीच मिळालेली नाही आहे की त्याच्यामागे कष्ट असावं लागतं. प्रथम क्रमांक आपल्याला दहावीत येतो, बारावीत येतो, त्या विद्यार्थ्याचं कष्ट असतं. ज्याचं कष्ट असतं त्याला पहिला नंबर येतो. जो अभ्यास करत नाही त्याला त्याचा पहिला नंबर कधी आलेला बघितलाय का तुम्ही? तो खटाखटी पास होतो किंवा फेलसुद्धा होतो. तर तुम्ही जितका अभ्यास कराल, जेवढा अभ्यास कराल, जितक्या चांगल्या प्रकारे अभ्यास कराल, तुमच्याकडे शिक्षक आहेत मार्गदर्शनासाठी, तुम्हाला कुठे अडचण येईल, ज्या विद्यार्थ्याला अडचण येते असते आणि विद्या शिक्षकांना शंका विचारत असतो तो खरा अभ्यास करत असतो असं मी समजतो. जो कोणतीही शंका विचारत नाही शिक्षकाला तो अभ्यास करत नाही. अडचण कोणाला येते? करणाराला येते. मग जो करत आहे त्यालाच अडचण येणार आणि तोच शिक्षकांना विचारू शकतो. म्हणजेच तुम्ही अभ्यास करताय तर आपलं सुद्धा एक ध्येय ठेवा प्रत्येकाने. आज आपण चौथीला असेल, पाचवीला असेल, दहावीला असेल, तर प्रत्येकाने आत्तापासून एक ध्येय ठेवायचं की आपल्याला ह्या दिशेनं जायचं आहे आणि त्या दिशेनेच अभ्यासक्रम करायचा आहे. मी दहावी अकरावीला असताना मी असंच एक दोघांचं ऐकलं होतं की P H D P H D, त्यामुळं त्यावेळेला पी एच डी म्हणजे सर मग नेमकं काय माहीत नसायचं. पण मी जेव्हा बी एड झाल्यानंतर माझ्या मनात एक ठाम ठेवलं की आपण मी पी एच डी करायची. मी दोन तीन वर्ष मला नाही जुळलं, पण दोन तीन वर्षानंतर मी रजिस्ट्रेशन केलं, तीन वर्ष माझी त्याच्यामध्ये गेली आणि ते जुळलं. म्हणजे माझं एक स्वप्न होतं, एक ध्येय होतं, त्या ध्येयाच्या दृष्टीनं मी वाटचाल करत गेलो आणि मला ते मिळालं. तसं कुणालाही कोणतीही गोष्ट या जगामध्ये अवघड नाही, फक्त ध्येयवादी असलं पाहिजे आणि त्याच्या पाठीमागची चिकाटी, जिद्द असली पाहिजे, नाही का नाही? आपल्याला प्रत्येकाला कुठल्या दिशेनं जायचं आहे किंवा काय बनायचं आहे हे एक ध्येय ठेवलं पाहिजे, है ना. नुसतं शाळेत यायचं, दप्तर टाकायचं, घरी जायचं हे ध्येय म्हणत नाही. आपण ध्येयवादी राहिलं पाहिजे. कोणाला डॉक्टर बनायचं असेल, कोणाला इंजिनियर बनायचं असेल, कोणाला आर्मीत जायचं असेल, नेव्हीत, police officer, I I S officer असेल, A P I, P S I, अशी बरीचशी स्वप्न आहेत. तर त्या दृष्टीनं तुम्ही आत्तापासून त्याची वाटचाल केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. त्याच्यामागचं जे गमक असतं किंवा जे अभ्यासाची काय पद्धत असते ती तुमच्या शिक्षकांना विचारा. कधी काय अडचण आली तर मलासुद्धा विचारा की अभ्यास तर कसा करायचा, मी तुम्हाला अवश्य सांगेन की अभ्यास कशा पद्धतीने करायचा. जास्त अभ्यास केला म्हणजे जास्त चांगल्या पदावर जातो असं बी काही नाही. एक दोन तास करा, चार तास करा, पण मन लावून अभ्यास करा, आहे का नाही. तुमची बुद्धिमत्तासुद्धा कुशाग्रत राहते. अक्षय अठरा तास अभ्यास केला पाहिजे. आपण काय बाबासाहेब आंबेडकर नाही अठरा तास अभ्यास. बाबासाहेब आंबेडकरांची तुम्हाला स्टोरी माहीत असेल, अठरा अठरा तास अभ्यास करत होते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत बाबासाहेब आंबेडकर. तर त्यांनी भरपूर असा अभ्यास केला आहे आणि त्यांच्याकडे ती बुद्धिमत्ता होती. ते तशी बुद्धिमत्ता सगळ्यांकडेच आपल्याकडे असेल असं काय नाही. पण तुम्ही एक ध्येयवादी राहा, त्या ध्येयाच्या दृष्टीनं प्रयत्न करा आणि मग तुम्हाला यश आपोआप मिळेल. यश काय फार लांब नसतं किंवा यश काय कुठं शोधावं लागत नाही, ते मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो. तर सगळेजण प्रयत्न करणार ना तुम्ही? प्रत्येकाचं ध्येय आहे का नाही आपल्याचं काय बनण्याचं किंवा काय उद्दिष्ट असतं, आहे का नाही? आपले आईवडील किंवा आपले घरातले पालक आपल्याला कुठल्या तरी उद्दिष्टानं या शाळेमध्ये टाकतात, आहे का नाही? शिक्षकांच्या भरोश्यावर टाकतात किंवा त्यांची एक स्वप्न असतात की आपल्या मुलांना असं बना.